ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
ज्याला जे सोयीचं वाटतंय त्या पक्षात तो माणूस चाललाय. आपलं कार्य नसतंय, पण आपलं काय कार्य नाही हे नाही, पण ज्या पक्षाचं निवडून येण्याची कॅपॅसिटी असते त्या पक्षामध्ये उडी मारायचं आणि तिथल्यांचा भगवा कलर नाही आहे. हे जे रक्तात ज्यांचा भगवा कलर आहे, जे गेल्या अनेक वर्षापासून तुमच्या आमच्यासाठी सातत्यानं प्रयत्न, त्यांचाच कलर फक्त भगवा आहे, हे तुम्ही सगळ्यांनी ओळखून घ्यायला पाहिजे. भारतीय जनता कर्तव्य आहे. मी तुम्हाला सगळ्याला शब्द देतो की या भागातील भारतीय जनता पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याला न्याय द्यायचा मी प्रयत्न करीन. आणि मी एवढं सांगतो की आपल्याला एकदा दोनदा संधी हुकलेली आहे, पण ह्या वेळेला हुकू देऊ नका. एखाद्या चांगल्या कार्यकर्त्याला जो आपल्या सातत्यानं आपल्या बरोबर राहतो, जो दिवस रात्र तुमच्यासाठी कष्ट करतो, त्या अशा कार्यकर्त्याच्या पाठीमागं आपण सगळ्यांनी खंबीरपणे उभं राहू. राजाभाऊच्या कामाच्या निमित्तानं मी काय आता सांगण्यासारखं राहिलं नाही, कारण गेल्या पंधरा वीस वर्ष झालं ह्या बाळ्या भागामध्ये ज्यांनी भारतीय जनता पक्षाचं जेव्हा आपल्याला काहीच इथं सहकार्य नव्हतं भारतीय जनता पक्षाला, पण राजाभाऊ या भागात राहायला आले आणि आपली एक आपल्या या भारतीय जनता पक्षाच्या जुन्या कार्यकर्त्यांना सोबत घेऊन एक प्रकारचा या भागामध्ये आपला एक कार्य उभं केलं. आणि कार्य उभं करत असताना असं म्हणलं नाही की मी माझ्या नावावर माझं हे करा ते करा, असं नाही की भारतीय जनता पक्षाच्या नावावर, भारतीय जनता पक्षाच्या चिन्हावर ते आजपर्यंत काम करत राहिले. आपण बघतो अलीकडच्या काळामध्ये ज्याला जे सोयीचं वाटतंय त्या पक्षात तो माणूस चाललाय. आपलं कार्य नसतंय, पण आपलं काय कार्य नाही हे नाही, पण ज्या पक्षाचं निवडून येण्याची कॅपॅसिटी असते त्या पक्षामध्ये उडी मारायचं आणि तिथल्या ज्या अनेक वर्षापासून काम करते, त्या अनेक वर्षापासून तिथं लोकांच्या सेवा करत राहतात, लोकांच्या सुखादुखामध्ये सहभागी होऊन आपला पक्ष, आपली पार्टी, आपले उमेदवार निवडून आणण्याचं सातत्यानं पार्टीच्या उम आमदार निवडणुका असू द्या, खासदारच्या निवडणुका असू द्या, निवडून आणण्यासाठी सातत्यानं आपल्या ह्या भागातील बाडे परिसरामध्ये जे हद्दवाढ होतं, जिथं तीस तीस वर्ष झालं ह्या भागामध्ये रस्ते नव्हते, ड्रेनेज पाणी नव्हतं किंवा कुठलीच मूलभूत सुविधा ह्या भागामध्ये नव्हतं, पण राजाभाऊ सुरवशी असू द्या, ढेपे असू द्या, बमगुंडे साहेब असू द्या, अनेक लोकांनी इथं आवळे साहेबांनी पाच वर्ष इथं सातत्यानं तुमच्या सगळ्यांचं सेवा करत राहिले. या भंवर साहेब असू द्या आज आमचे, या सगळ्यांनी मिळून जे काम इथं या भागामध्ये उभं केलं, खरंच आज मी सातत्यानं मी म्हणत असतो, या सगळ्या कार्यकर्त्यामुळे माझ्यासारखा एक कार्यकर्ता पाच वेळा या भागातून आमदार म्हणून येतो. ही त्यांच्या कामाची पावती आहे. शेवटी आज तुमच्याबरोबर रोज सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत संपर्क राहणारा जो माणूस असतो तो हा भारतीय जनता पक्षाचा तळागाळातले तुम्ही लोक आहेत आणि तुम्ही लोकांनी जे काम सुचवित आहे ते कामाला निधी देण्याचं काम फक्त मी करतो. तुमच्या बरोबर सोबत राहतो. तुम्ही सांगितलेल्या कामाला निधी देणं, इथल्या लोकांना काय आवश्यकता आहे, इथल्या लोकांना काय पाहिजे आहे हे फक्त तुम्हाला माहिती आहे आणि त्यांच्याबरोबर तुमची नाळ जुळलेली आहे. ती नाळ भारतीय जनता पक्षापर्यंत घेऊन जाते आणि भारतीय जनता पक्षाचा उमेदवार निवडून येतो. गेल्या अनेक वर्षापासून आमचा सातत्याने या बाळा भागामध्ये प्रयत्न आहे की आमचा भारतीय जनता पक्षाचा नगरसेवक या भागातून निवडून यावं आणि यासाठी आमचे धडपड असतो. आणि राजाभाऊ दोनदा उभारले आतापर्यंत आणि दोन्ही वेळा पराभूत झाले. पण पराभूत झालं तरी त्यांनी आपलं काम सोडलं नाही. तुमचं कुठलं का, तुम्ही कधीही अर्ध्या रात्री का फोन केलं तरी त्यांनी धावत येऊन त्या कोरोना असू द्या, आपले जीव घेवी एवढं मोठं रोग महामारी पसरलं, पण आमचे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते तुमच्या बरोबर राहिलं. तुमच्या सुखात दुःखात तुम्हाला अर्ध्या रात्री रक्त असू द्या, तुम्हाला ऍडमिशन दवाखान्याला ऍडमिशन करू दे किंवा तुम्हाला कुठले इंजेक्शन पाहिजे असेल, या सगळ्या गोष्टीसाठी सातत्यानं आपल्या स्वतःचा जीव धोक्यात घालून तुमच्या सगळ्यांची सेवा करत राहील. असे अनेक प्रसंग आहेत, त्या प्रसंगामध्ये तुमच्या बरोबर राहिलं. आणि आज पुन्हा एकदा वेळ आलेली आहे. येणाऱ्या दोन तीन महिन्यामध्ये पुन्हा एकदा महानगरपालिकेच्या निवडणुका लागणार आहेत आणि या निवडणुकांमध्ये पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाचा उमेदवार उभारणार आहे. आपण बघतोय वारा जसं सोसायट्याचा सुटला तसं सोस वारा सुटलाय भारतीय जनता पक्षाचं आणि त्यामध्ये आपलेही पतंग उडवून घेण्यासाठी लोक पळापळी करत आहेत. <laughs> पण त्या प-, पतंगाचं त्या जे लोक आपले पतंग आपल्या या हवेमध्ये सोडलेले आहेत त्यांचा भगवा कलर नाही आहे. हे जे रक्तात ज्यांचा भगवा कलर आहे, जे गेल्या अनेक वर्षापासून तुमच्या आमच्यासाठी सातत्यानं प्रयत्न आहेत, त्यांचाच कलर फक्त भगवा आहे. हे तुम्ही सगळ्यांनी ओळखून घ्यायला पाहिजे. भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याला न्याय मिळवून द्यायचं माझं कर्तव्य आहे. कारण मी पाच वेळा आमदार होत असताना माझ्याबरोबर सुखा माझ्या सुखादुखामध्ये असू द्या, माझ्या खांद्याला खांदा लावून भारतीय जनता पक्षाचा झेंडा हातात देऊन ज्यांनी काम केलं ते काम त्यांच्याबरोबर राहणं हे माझं कर्तव्य आहे. मी तुम्हाला सगळ्याला शब्द देतो की या भागातील भारतीय जनता पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याला न्याय द्यायचा मी प्रयत्न करीन. आणि आजच्या या राजाभाऊ यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण सगळे इथं उपस्थित आहेत. मी एवढं सांगतो की आपल्याला एकदा दोनदा संधी हुकलेली आहे, पण ह्या वेळेला हुकू देऊ नका. एखाद्या चांगल्या कार्यकर्त्याला जो आपल्या सातत्यानं आपल्या बरोबर राहतो, जो दिवस रात्र तुमच्यासाठी कष्ट करतो, त्या अशा कार्यकर्त्याच्या पाठीमागं आपण सगळ्यांनी खंबीरपणे उभं राहू आणि येण्या कालावधीमध्ये निवडणुकीमध्ये राजाभाऊला पुन्हा एकदा निवडून आणू, एवढंच मी बोलतो. आणि आजच्या या वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा देतो. ग्रामदेवत श्री सिद्धेश्वर चरणी व तसेच खंडोबा चरणी प्रार्थना करतो की त्यांना उदंड आयुष्य लाभो व त्यांचं असंच राजकीय असू द्या, सामाजिक काम असू द्या, भरभराटीत जावो आणि तुमचे सगळ्यांचे सहकार्य, तुमचा आशीर्वाद त्यांच्या पाठीमागे राहो, एवढंच बोलतो आणि माझे दोन शब्द.